गणेशोत्सव हा आपल्या जिल्ह्याचा सर्वात महत्त्वाचा सण आहे. यामध्ये कोणतेही हेवेदावे न करता कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. हा सण सर्वांनी उत्साहानं पण कायदा आणि सुव्यवस्था राखूनच साजरा करावा असं आवाहन सिंधुदुर्गच्या अतिरिक्त पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांनी केलंय. कुडाळ तालुक्यातील गणेशोत्सव काळातील नियोजनाविषयी बैठकीत मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. या बैठकीत उपस्थित नागरिकांनी आपल्या समस्या मांडताना महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, महामार्ग विभाग यांना फैलावर घेतलं. गणेशोत्सव अगदी तोंडावर आला आहे. त्यानिमित्तानं विविध विभागांनी केलेल्या नियोजनाचा आढावा घेण्यासाठी आणि गणेशोत्सव व्यवस्थित आणि सुरळीत साजरा होण्यासाठी येथील मराठा समाज हॉलमध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला अतिरिक्त पोलीस अधीक्षक नयोमी साटम, उपविभागीय पोलीस अधिकारी कांबळे, तहसीलदार वीरसिंग वसावे, पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदुम, नगराध्यक्षा प्राजक्ता बांदेकर, नगरपंचायतचे मुख्याधिकारी अरविंद नातू, बीडीओ प्रफुल्ल वालावलकर, महावितरणचे अधिकारी, सार्वजनिक बांधकामचे बामणे, महामार्ग विभागाचे साळुंखे, एम I D सीचे अविनाश रेवणकर, एस टीचे रोहित नाईक, कोकण रेल्वेचे नाडकर्णी, वन विभागाचे कुंभार उपस्थित होते. सुरुवातीला पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदुम यांनी उपस्थितांना बैठकीचा उद्देश समजावून सांगितला. त्यानंतर सर्व विभागांनी कसं नियोजन केलं याचा आढावा घेण्यात आला. यावेळी संदेश पडते, प्रसाद शिरसाट, श्रीराम शिरसाट आदींनी या चर्चेत भाग घेतला होता.
नाही साहेब, आज बरोबर नाही.
हो साहेब, काल
अनुभव घेतलेला मी प्रत्येक प्रत्येक वर्षीच आहे, आताच नाही.
साहेब, काल पंधरा ऑगस्ट तीन तास लाईट नाही. पंधरा ऑगस्ट भारत स्वतंत्र पंधरा ऑगस्ट तीन तास लाईट नाही.
पंधरा ऑगस्ट दिवशी सुद्धा लाईट नव्हती.
सर, साहेब, मी सांगते, तुम्ही ज्या ज्या तुमच्या कर्मचाऱ्यांचे म्हणजे तिथे ड्युटीवर तुम्ही ठेवणार, त्यांना तुम्ही एकदम सख्त त्यांना.
तेव्हा बघा नंबरचा बघा, नंबर रेंज लागत नाही.
बद्दल लोकांचा अनुभव आता ह्या सांगण्यावरून तर जरा थोडा साहेब तुम्हाला
हो हो, आलं
नाही
आला
लक्षात माझ्या.
साहेब, मी काय
हो.
तुम्हाला लाईट आली.
म्हणतो, गेल्या वर्षी जे नियोजन केलं ना, गेल्या वर्षीच्या नियोजनात आणि आता केलं, तुम्ही गेल्या वर्षी काय फरक केला ते सांगा आम्हाला. गेल्या वर्षी नियोजनात तुम्ही किती फरक झाला किंवा काय त्रुटी होत्या तुम्हाला?